हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर आता गणपतीचं आगमन तर झालेलं आहे सगळ्यांच्या घरी आणि सगळे आता डेकोरेशन वगैरे ह्याच्यातून सगळे आता फ्री झाले असतील. तर माझं पण तसंच झालं होतं. आमचं पण डेकोरेशनमुळं आणि घरात आवरावर असल्यामुळं व्हिडिओ काय एडिट करायचं झालं नाही, त्याला व्हॉइस पण द्यायचं जमलं नाही मला. तर आज मी व्हिडिओ तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बाप्पांच्या आगमनाचा आणि डेकोरेशनचा एकत्रित व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये कांचन पण बोलणार आहे तुमच्यासोबत. तर असं आमचं डेकोरेशनचं नियोजन झालं होतं. पहिल्यांदा आम्ही गेल्या वेळेस केलं होतं, तर आम्ही साड्या वगैरे, म्हणजे पूर्वीपासूनच आम्ही साड्या वगैरे लावूनच डेकोरेशन करतोय. म्हणजे गावाकडे तसंच असतं, साड्यांचंच मखर बनवलं जातं. तर आम्ही यावेळेस जरा चेंज करायचं म्हणून म्हणजे चालू होतं हे डेकोरेशनचं. अजून काही आयडिया नव्हती आणि तसं काही ठरवलं पण नव्हतं, तरी पण आम्ही सुरुवात केली ही फुलं लावायला. तर बघू शकताय तुम्ही पाठीमागं ते ओढणी टाकलेली आहे, 3 ओढण्या टाकलेल्या आहेत आम्ही. आणि सगळीकडे असं घरात सगळी फुलंच पडली होती, तुम्ही बघू शकता इथं. आणि ते आम्ही पुढं ते चेन बनवायची होती फुलांची, त्या फोमला सगळं लावून पट्टा बनवायचा होता, तर त्याचंच चालू आहे इथं. आणि हे रात्री बनवायला घेतलं होतं, पण झालं असं की त्या फुलांना पाठीमागे जास्त टोक नव्हते आतमध्ये प्रेस करण्यासाठी, त्यामुळं मग आम्ही सकाळपर्यंत थांबलो. आणि मग सकाळी ते टाचण आणून मग त्याला त्यात एक्स्ट्रा टाचणीनं मग नंतर प्रेस करून ते जोडलं. मग ते आता तेच चालू आहे. कांचन आणि ह्यांनी दोघं पण आवरायला आले ते. आणि हे ते कांचन काय शोधती ग?
ती टाचन टाचन त्याला लावायची होती, ती शोधते.
हां, आणि टाचन एवढ्या छोट्या छोट्या होत्या, ते सापडत नव्हत्या. इथं बघू शकताय तुम्ही. आणि सारखं असं निघत होतं, तरी पण लावलंच कसं तरी.
आणि ह्यांनी म्हणत होतं ते राहिलेल्या माळा गेल्या वर्षीच्या लाव्या, तर मी नको म्हणत होती गेल्या वर्षीच्या माळा, तरी पण त्यांनी लावल्याच.
कारण हे झेंडूचं आणि हे मिसमॅच होतंय असं आम्हाला दोघींना वाटत होतं, त्यामुळे आम्ही झेंडूचं नको म्हणत होतो. पण ह्याने म्हणत होतं लावून बघूया कसं दिसतंय एकदा, तर छान दिसतंय का लावून बघूया. तसं यांचे काय आमचं काय नव्हतं की ह्याने म्हणत नव्हते की लावूयाच, ह्याने फक्त विचारलं लावून बघूया का, तर मग ते छान वाटलं आम्हाला दोघींना पण. मग राहू दे म्हणलं.
मग त्यांनी दोन्ही पण 4 5 माळा होत्या ते लावूनच टाकल्या एकदा.
तर आज बाप्पा येणार आहेत आणि नंतर मग पाचव्या दिवशी गौराई येतात. तर गंगा गौरी आमच्याकडं म्हणजे दोन्ही पण असतात. काही काही ठिकाणी एक असते किंवा काही ठिकाणी कळशीतले गवर असते ती पाना फुलांची. तो प्रकार मला इकडे सांगलीला आल्यावरच माहीत झाला. म्हणजे आमच्याकडे असं गावाकडे नव्हतं, म्हणजे मूर्तीचे मुकुट वगैरे असंच असायचं, पण इकडं थोडंसं वेगळं आहे. ते आपण गौराई येणार आहे त्या दिवशी बघूयाच. तर राहुल आले होतं, राहुल नुसतं इन्स्ट्रक्शन देत होतं, असं करा तसं करा हे करा ते करा, नुसतं लांब बसून. आणि शूटिंग म्हणले, शूटिंग पण राहुलनंच केलंय सगळं.
राहुल नुसतं चिडवतात आम्हाला. मी थोडा वेळ बसलेले मोबाईल घेऊन, तर म्हणलं ही मामी काय काम करत नाही, नुसती मोबाईल घेऊन बसते आणि काय तर करत बसते.
हां, तर सारखं असं म्हणजे चिडवत असते ते. खरं स्वभाव त्यांचा छान आहे राहुलचा पण. तर अशा प्रकारे मग खरं तयार झाले. आणि हो, हा लाईटचा बल्ब आहे, म्हणजे कलरफुल लाईट्स येते त्याच्यातून. तर चला, कांचनला तर काय व्हिडिओला बोलायला आवडत नाही, म्हणजे ती खूप ऑकवर्ड होते. तरी मी या व्हिडिओ तिला थोडं थोडं बोलकं केले, तरी हळूहळू आपण तो प्रयत्न चालूच ठेवूया. <laughs> खरं तिला हसायला पण खूप येत होतं आणि ती आता हसत हसतच इकडं गेले तिकडं. तर इथून पुढं व्हिडिओ कंटिन्यू करूया. जर हे फ्लॉवर पॉट्स आहेत, बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारचे होते, पण मला हे गुलाबाचे छान वाटले म्हणून आणले होते. आणि डेकोरेशन झाल्यावर असं जरा थोडा वेळ मोबाईल घेऊन बसावं, तर राहुल आलेच आणि आता इथं म्हणतात व्हिडिओ हे मग खरं आम्ही बनवले बघा. त्यांनी व्हिडिओ करत होते हो, तसं बोलत बोलत मग खरं आम्ही बनवले बघा कसं छान दिसते असं म्हणून ते आम्हाला चिडवत होते. तर इथं कांचन पण आवरतच होती, कारण कसं आहे ते सगळंच काढलं होतं ना, जे तिथं पहिला TV होता, तर TVचं इकडं आणलं आणि मग तिथं गणपती बसवला होता. तर ते सगळं स्वच्छ करत होती आणि मी जरा वेळ बसले होते. तर बघू शकता इथं राहुलनं छान शूटिंग केले. खरं शूटिंगचं ते महत्त्वाचं झालं, नाही तर कामं करताना व्हिडिओ करायचा कोण, तोच मोठा प्रॉब्लेम होता. तर छान केले राहुलने, बघू शकताय. हे जे दुसऱ्या ते तीन माळा लावलेत ना पाठीमागं, तर त्या लावायचं असं काही नव्हतं की नको लावायला म्हटलेलं, कारण हे सगळं फुलांचं होतं ना, तर त्यामुळं ते वेगळं वाटेल म्हणलं, पण ते असू दे म्हणलं लावावं आता काय आहे ते म्हणल्यावर लावूयाच म्हणलं. खरं राहुलला पण व्हिडिओ काढायला खूप आवडतं. तर आपलं मखर तर सजवून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि माझं पण आवरून झाले. आणि मग आता कांचन गेली आहे गणपती आणायला, कारण बाप्पांचं welcome करायला घरी तर कोण तर पाहिजेच, आणि दरवाजा लावून तर आपण नाही जाऊ शकत, त्यामुळे मग मी घरी थांबले होते. तर बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे मी रांगोळी काढलेली आहे.
आणि त्या दिवशी बुधवारी बाजार होता, तर बाजाराची पण खूप गर्दी होती आणि गणपती पण खूप म्हणजे लोक येत जात होते, नेत होते. असं छान होतं. म्हणजे समोरच 2-3 स्टोर्स होते गणपतीचे, पण आम्ही जरा लांब गणपती घेतला होता, तर ते तिकडेच आणायला गेले होते. तर बघा तुम्ही कसे दिसते मी. तर पहिला माझं मंगळसूत्र वरती होतं, तेव्हा एका ताईने कमेंट केली जरा खाली करा, तर मी खाली पण करून बघितलं, मग ते मला बरोबर वाटलं नाही, त्यामुळे मग ती वरती मी छोटंसं घातलेलं आहे, पण पूर्ण मोकळा गळा मला आवडत नाही. तर हा आहे आपला बाप्पा, तुम्ही बघू शकता इथं किती छान मूर्ती आहे, सिंहावर बसलेली. आणि आम्ही ना अगोदर ह्याच्यावर झाकायला काहीतरी घेऊन जात होतो, पण आता इथं कसं आहे, आपण जो ब्लाऊज पीस घेतो ना त्याचं जसं व्यवस्थित वरती रबर लावून ते व्यवस्थित बांधून देतात, त्यामुळं बाप्पांचा काही चेहरा वगैरे दिसत नाही. तर गेल्या वर्षी आम्हाला राहुलने घेऊन दिला होता गणपती बाप्पा. तर पहिल्यांदा कसं असतं, पहिल्या वर्षी आपण जेव्हा बसवतो ना तेव्हा तो पाहुण्यांनी घेऊन द्यायचा असतोय, त्यामुळं मग पहिल्यांदाच आम्ही गेल्या वर्षी बसवलेला. गौरी असायच्या आमच्याकडे, पण ज्या दिवशी गणपतीचं आगमन असतं ना त्या दिवशी आम्ही नव्हतो आणत, गौरीसोबतच गणपती बाप्पाला सुद्धा आणायचो, ते पण पाचव्या दिवशी जेव्हा गौरी येणार असतील त्या दिवशी. पण गेल्या वर्षीपासून आम्ही गणपती बसवायला सुरुवात केली. तर पहिल्या वर्षी आम्हाला राहुलनेच घेऊन दिला होता, मग त्या वर्षी पण राहुलच घेऊन आले होते आणि या वर्षी पण राहुलनेच घेतलाय गणपती बाप्पा, तुम्ही बघू शकताय. आणि बाजारातनं वाट काढत काढत आता हेनी आले ती गणपती घेऊन. तर आम्ही सेकंड फ्लोअरला राहतो, तर घेऊन आलेत आता गणपती बाप्पाला. कांचन मला पण लई चला चला म्हणत होती, पण घरी पण कोणतरी थांबायला पाहिजे ना, त्यामुळं मग मी नव्हते गेले, कारण गर्दी पण खूप होती ना त्या दिवशी गणेश चतुर्थी असल्यामुळे. तर खूप छान वाटतं जेव्हा आपले गणपती बाप्पा घरी येतात तेव्हा, आणि एवढा आनंद होतो ना की काय करावं आणि काही नाही करू हेच कळत नाही. तर फायनली आपले बाप्पा आता घरी आलेले आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. तर पहिल्यांदा मी त्यांना भाकर तुकडा ओवाळून टाकलेला आहे. आणि पिल्याला पण भारी वाटते, खरं तर पिल्याला बी जायचं होतं आणायला, पण गर्दीमुळे त्याला काही नेलं नव्हतं, त्यामुळे पिली आणि आम्ही घरीच वाट बघत बसलेलो. तर ज्या दिवसाच्या आपण वर्षभर वाट बघतो तर तो दिवस म्हणजे गणेश चतुर्थी. म्हणजे खरं मला गणपती बाप्पा जेव्हा येतात ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं.
लय भारी वाटतं गणपती यायच्या त्या दिवशी. ते पूर्ण 10 दिवस ना एकदम प्रसन्न आणि छान वातावरण असतं. त्यामुळे या दिवसाची वर्ष वर्षभर वाट बघावी लागते. आणि जेव्हा आपल्या घरी बाप्पा येतात ना तेव्हाच आनंद ना म्हणजे एकदम छान असतं, म्हणजे एकदम सुंदर भारी वाटतं गणपती बाप्पा आल्यावर. नंतर आम्ही दोघींनी पण हळदी कुंकू लावून घेतलं एकमेकींना आणि राहुलला पण लावलं. तर या दोन साड्या आम्ही एकसारखे घातल्या त्या, बघा कशा दिसतात. तसं एकसारखं घालायचं काही नियोजन नव्हतं, पण आणि शक्यतो काठपदराची साडी आजकाल जास्त घालतच नाही आम्ही दोघे पण, ते आवडतच नाहीत. पण गणपती आणि गौरी गणपतीमध्ये काठपदराची साडी कंपल्सरी असते, म्हणजे छान छान दिसते ना ते सणासुदीमध्ये घालायला. तर त्यामुळे मग आम्ही दोघींनी या साड्या घातलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथं. आणि पिल्याची मम्मी पण आली होती, पण तिने काही साडी घातली नव्हती, त्यामुळं तिला हा व्हिडिओ करायला नको म्हणत होती ती. तर आम्ही इथं राहतो ना, तर आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या बायका खूप एक्सायटेड असतात गणपतीसाठी, कारण गौरीच्या वेळी जो जागर असतो ना त्या दिवशी डान्स वगैरे करतात छान असं गौरीची गाणी लावून, मग तेव्हा लय भारी वाटते, सगळेजण एकत्र येतात तेव्हा सगळ्या बायका. त्यामुळे या दिवसाची खूप वाट बघत असतोय आम्ही सगळे. आणि इथं सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा असतात, तर सगळ्यांच्या घरी आरतीला जायला लागतं आणि सगळ्यांनी म्हणजे असं रोज रोज वेगवेगळा प्रसाद आणि रोज सकाळ संध्याकाळ आरतीला जायचं, असं एकदम छान वाटतं. कसं ना शक्यतो आपण विशेष करून कोण कोणाच्या घरी जात नसते, पण गणपतीमुळे सगळेच येतात, आपण पण त्यांच्या घरी जातो, असं छान वातावरण असतंय गणपतीच्या पिरियड्समध्ये. तर त्यामुळं गणपतीला आणायला खूप भारी वाटतंय. तर काय झालं होतं, आम्ही पहिला पाट ठेवला होता, तर त्या पाटावर काय बाप्पा बसणार नाहीत, कारण मूर्ती खूप मोठी घेतली होती, त्यामुळं मग ते पाटाचंच चालू होतं, कारण दुसरा पाट पण होता, तो पण छोटा पडणार होता त्या मूर्तीसाठी, त्यामुळं मग तेच आम्ही शोधत होतो नक्की कशावर ठेवायचं म्हणून. तर मग मी म्हटलं की त्यांना दोन्ही पाट एकत्र करून मग ठेवूया. मग कांचन पण म्हणली तसंच करूया. तर पिल्याला खूप गडबड होती, त्याला पटकन बाप्पाचा चेहरा बघायचा होता, ते वरचं काढून लवकर त्याला लय बघायचं होतं. मेन म्हणजे त्याला पहिला यायचंच होता गणपती न्यायला, कसं तरी त्याला शांत केलं होतं गर्दी असल्यामुळे, बाजार असल्यामुळे. मग शेवटी तसंच केलं, दोन पाट एकत्र केले आणि दोन्ही पाटावर बाप्पांना ठेवलं, बाप्पांना विराजमान केले दोन्ही पाटावर. आणि साईडला थोडी जागा ठेवली होती, कारण दोन्ही साईडला परत दोन गौराई येणार होत्या, त्या दृष्टीने म्हणजे त्या हिशोबानेच डेकोरेशन केलं होतं आम्ही.
तर छान अशी बाप्पांची मूर्ती आहे, जी आपण आता दोन दोन पाटावर ठेवलेली आहे, कारण एका पाटावर तर ती बसणारच नव्हती त्याच्यामुळे. नंतर सगळ्यांनी मिळून आम्ही गणपती बाप्पांची आरती केली तिथं. तर पहिला त्याला काय नव्हतं, म्हणजे फेटा आणलाच नव्हता त्यांनी, त्याच्यामुळे मग काही टाकायचं झालं होतं. तर मग ते कांचन म्हटली तोवर ती चुनरी आहे ती टाकूया, पण ते पाठीमागं पण पाटावर मूर्ती बसना झालती, त्यामुळे राहुलने जरा ती पुढं सारली. नंतर आरतीचा पहिला मान राहुललाच दिला, कारण त्यांनीच बाप्पांना आणलेलं, त्यामुळं मग आम्ही सगळ्यांनी मूर्ती सॉरी आरती केली, मूर्ती केली म्हणते मी. तर जेव्हा आम्ही दोघी एकत्र साड्या घालतो ना तेव्हा फोटो काढायला लय भारी वाटतंय आम्हाला. शक्यतो नाही घालत कधी कधी, अगोदर एकत्र जोडी जोडी साड्या घ्यायचो, पण परत वाटलं जरा वेगळ्या वेगळ्या घेऊया, म्हणजे थोडंसं डिफरन्स घालायला एकसारखं घालण्यापेक्षा. आणि गेल्या वेळेस म्हणजे दरवेळेस कसं व्हायचं, आमच्या दोघींच्या एकसारख्या साड्या असल्यामुळं ना ते गौराईला नेसवण्यासाठी खूप बायका मागायच्या तेव्हा साड्या एकसारख्या असल्यामुळे. तर हा होता आगमनाचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.